हरि ओम. यज्ञभृत यज्ञकृत यज्ञी यज्ञभुक यज्ञ साधनः यज्ञांतकृत यज्ञ गुह्यम अन्नम अन्नाद एव च. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक एकशे अठरा आणि नाम आहे नऊशे शहात्तर. यज्ञभृत, यज्ञाचे धारण रक्षण करणारा. परमात्मा श्री विष्णू हे सर्व जीवांचे परमाश्रयदाते आहेत. जीव हे भगवंताचे अंश असल्याने त्यांना विशिष्ट प्रयोजनाची पूर्ती करायची असते, पण अनादी काळापासून त्यांनी मायेचा आश्रय केल्यामुळे ते भगवंताचा अंश आहेत या गो गोष्टीचे विस्मरण झाल्यामुळे ते भगवंतापासून विन्मुख झाल्यानेच जीव, पशु, देवता इत्यादी योनींमध्ये बद्ध झाले आहेत. मुक्ती हित्वा अन्यथा रूपम स्वरूपेण व्यवस्थिती, भागवत दोन दहा सहा. मुक्ती म्हणजे भगवंताचा नित्यदास समजून आपल्या मूळ स्वरूपात स्थित होणे, आश्रय घेणे होय. असे यज्ञभृत श्री विष्णूच आपल्याला स्वरूपाची जाणीव करून देतात. नऊशे सत्याहत्तर. यज्ञकृत, जगाच्या आरंभी यज्ञ करणारा. सृष्टीच्या प्रारंभी प्रजापतीने सर्व जीवांचा उत्पत्ती करता श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञसहित मनुष्य आणि देवतांना निर्माण केले आणि त्यांना वरदान देऊन म्हणाले की तुम्ही या यज्ञापासून सुखी व्हा, कारण यज्ञ केल्याने मोक्षप्राप्तीसाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी तुम्हाला सहज उपलब्ध होतील. अशा यज्ञकृत श्री विष्णू प्रित्यर्थ आपण यज्ञ करून त्यांची कृपा प्राप्त करून घेऊ. नऊशे अठ्याहत्तर. यज्ञी, यज्ञाची पूर्तता करणारा यज्ञ पुरुष हे श्री विष्णू होय. अनादी काळापासून यज्ञ चालू आहेत. त्रेतायुगामध्ये विश्वामित्रादी ऋषींनी हजारो दिवस चालणाऱ्या यज्ञाचे आयोजन केले होते. तेव्हा असुर त्यांच्या यज्ञात सतत विघ्ने आणीत होते. म्हणून विश्वामित्र ऋषींनी मख यज्ञाच्या रक्षणार्थ श्रीरामाला यज्ञस्थळी घेऊन जाण्यासाठी राजा दशरथाकडे मागणी केल्याचा उल्लेख रामायणात सापडतो. त्याप्रमाणे खरोखरच राम लक्ष्मणाने म्हणजेच यज्ञपुरुषाने यज्ञरक्षण करून यज्ञाची पूर्तता केली. विराट विश्वरूप परमात्म्याने स्वतः स्वतःच्या देहावर यज्ञपूर्ती केली होती. अशा यज्ञे श्री विष्णू प्रित्यर्थ आपण यज्ञपूर्ती करून घेऊ. नऊशे एकोणऐंशी. यज्ञभुक, यज्ञाचा भोग घेणारा. गोकुळवासी कृतज्ञता म्हणून इंद्रयज्ञ करीत. इंद्रादी देवतांना परमात्म्याकडूनच शक्ती, प्रकाश, ऊर्जा मिळते. मनुष्य प्राणी त्यांची उपासना करून त्यांना हवीर द्रव्य अर्पण करतो. तेव्हा देवता संतुष्ट होऊन त्यांना जीवनावश्यक वस्तू प्राप्त करून देतात. पण इंद्राला झालेला अहंकार नष्ट करण्यासाठी त्याची पूजा यज्ञ बंद करून गोकुळवासियांनी गोवर्धन पूजन करायला लावले व यज्ञाची पूर्तता म्हणून स्वतःच गोवर्धनावर परमात्मा स्वरूपात अवतीर्ण झाले. बालकृष्णाने भव्य रूप धारण करून स्वतःच यज्ञ भोग घेतला व सर्वांना आशीर्वाद देऊन गोवर्धन यज्ञाची सांगता केली. अहमी सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च. गीता नऊ चोवीस. अशा यज्ञभुक श्री विष्णूंच्या लीलेचे स्मरण करू. नऊशे ऐंशी. यज्ञ साधन. यज्ञ ज्याच्या प्राप्तीचे साधन आहे. यज्ञार्थात कर्मणोन्यत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थं कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. गीता तीन नऊ. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाही तर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्माचे यथायोग्य पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमीच कर्मबंधनातून मुक्त राहशील. प्रत्येक जीवाने आपल्या वर्णाश्रमानुसार कर्तव्य कर्माचे पालन करून इदं न मम असं मानून श्री विष्णूंना कर्म अर्पण केल्याने मुक्त होऊन जातो. हेच यज्ञ साधन श्री विष्णू आपल्याला शिकवित आहेत. नऊशे एक्क्याऐंशी. यज्ञांतकृत. यज्ञाचे फळ देणारा. अनेक प्रकारचे सकाम यज्ञ केले जातात, जसे राजसूय, अश्वमेध, पुत्रकामेष्टी, वाजपेय, पुरुषमेध, सौत्रामणी, दाक्षायण इत्यादी. त्रेतायुगात राजा दशरथाने पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता. तेव्हा यज्ञपुरुष श्री विष्णू प्रत्यक्ष यज्ञात अवतरले आणि दशरथा घे हे पायसदान, पायसदान, तुझ्या यज्ञी मी प्रगट झालो, हा माझा सन्मान. तव यज्ञाची होय सांगता, तृप्त झाल्या सर्व देवता, प्रसन्न झाले नृपा तुझ्यावर श्री विष्णू भगवान. दशरथा घे हे पायसदान. असे यज्ञाचे फळ श्री विष्णू श्री रामरूपात अवतरले. अशा यज्ञांतकृत श्री विष्णूंना साष्टांग प्रणाम करते.
नऊशे ब्याऐंशी. यज्ञगुह्यम ब्रह्मरूप. ब्रह्मार्पणं ब्रह्महवि ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधिनाम. गीता चार चोवीस. यज्ञ म्हणजे सर्व कर्मे श्री विष्णू किंवा श्रीकृष्णांच्या संतुष्टी करता करणे होय. ब्रह्म म्हणजेच आध्यात्मिक किंवा दिव्य होय. भगवंत हे दिव्य आहेत आणि त्यांच्या दिव्य देहामधून निसृत होणाऱ्या किरणांना ब्रह्मज्योती म्हटले जाते व हेच त्यांचे दिव्य तेज आहे. अस्तित्वातील सर्व गोष्टी ब्रह्मज्योतीमध्ये स्थित आहेत, पण जेव्हा या ब्रह्मज्योतीवर माया किंवा इंद्रिय तृप्तीचे आवरण येते तेव्हा त्या ज्योतीला भौतिक म्हटले जाते. हे भौतिक आवरण कृष्ण भावनेद्वारे तात्काळ काढून टाकता येते. याप्रमाणे अर्पण केलेले हवीरद्रव्य हे हवीर्भाग गर्हणीय करणारा प्रतिनिधी, हवनाची प्रक्रिया, हवी अर्पण करणारा आणि प्राप्त फळ सर्वांचा समावेश म्हणजेच ब्रह्म किंवा परमसत्य होय. जेव्हा परमसत्य मायेने आच्छादिले जाते तेव्हा पदार्थ म्हटले जाते. जेव्हा पदार्थाचा उपयोग परमसत्यार्थ केला जातो तेव्हा पदार्थाला पुन्हा दिव्यत्व प्राप्त होते. पदार्थाला पुन्हा दिव्यत्व प्राप्त होते. मायेने आच्छादित भावनांचे रूपांतर ब्रह्म किंवा परमतत्वामध्ये करणे म्हणजेच कृष्ण भावना होय. जेव्हा मन पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये लीन लीन होते तेव्हा ते समाधीस्थ असे म्हटले जाते. या दिव्य भावनेमध्ये जे काही केले जाते त्याला यज्ञ असे म्हणतात. आध्यात्मिक भावनेच्या या स्तरावर हवी अर्पण करणारा, हवी हवन यज्ञाचा अधिष्ठाता आणि अंती प्राप्त होणारे फळ सर्व काही परब्रह्मामध्ये एकत्रित होते. हेच यज्ञ गुह्यम ब्रह्मरूप होणे होय. अशा यज्ञ गुह्यम श्री विष्णूंना कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वानुसृत स्वभावात करोति यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयेत् तत्. नऊशे त्र्याऐंशी. अन्नम अन्न स्वरूप. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजावन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. हरिचिंतने अन्न सेवित जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. समर्थ रामदास. मुखात घास घेताना श्रीहरीचे नाम घ्यावे. फुकटचे एक नाम घेतल्याने सहज हवन होम होतो. साक्षात परब्रह्म हे आपल्या शरीरातील अन्नाचे पोषण करते. अन्न ग्रहण करणे म्हणजे फक्त पोट भरणे नव्हे, तर ते एक यज्ञ कर्म आहे. अन्न हे परब्रह्म आहे आणि त्याचे नाम हे नाम यज्ञ आहे. अशा अन्नम स्वरूप श्री विष्णूंना नैवेद्य अर्पण करू. नऊशे चौऱ्याऐंशी.
अन्नदह अन्नाद अन्नाचा भोगता.
वेळ आहे बरोबर झाली.
अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचामन्यम चतुर्विधम. गीता पंधरा चौदा. जठरामध्ये अग्नी असतो आणि तो जठरातील सर्व अन्नाचे पचन करतो. अग्नी हे भगवंताचे रूप आहे. भगवंत किंवा ब्रह्म अग्निरूपात जठरात व्यवस उपस्थित आहेत आणि सर्व प्रकारच्या अन्नाचे पचन करीत आहे. अयम अग्नी वैश्वानरो योयमंत पुरुषे येन अन्नदम पच्यते. बृहणादर बृहदारण्य नऊ पाच नऊ एक. म्हणून सर्व प्रकारच्या अन्नाचे पचन करण्यास भगवंतच सहाय्य करतात. भगवंत अन्न पदार्थ निर्माण करतात, अन्नाचे पचनही करतात आणि भगवंताच्या कृपेमुळेच आपण जीवनाचा उपभोग घेतो. वेदांत सूत्र एक दोन सत्तावीस याला दुजोरा देण्यात आला आहे. भगवान ते ध्वनी, शरीर, वायू आणि जठरामध्ये जठराग्नीच्या रूपामध्ये उपस्थित आहे. चर्य, चोष्य, लेय, पेय असे चार प्रकारचे अन्न असते आणि या सर्वांना पचवणारी पचन शक्ती भगवंतच आहेत. अशा अन्नाद श्री विष्णूंचे स्मरण ठेवू. अशा प्रकारे श्लोक क्रमांक एकशे अठरा आणि नामे नऊशे चौऱ्याऐंशी संपन्न झाली. हरि ओम.